मी आशिष पवार, Anand Agro Care प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहेत मोहोळ तालुक्यातील शेटफळ या गावात. तेथील प्रगतशील शेतकरी अविनाश वाघज यांच्या बागेत सध्या त्यांचं हार्वेस्टिंग चालू झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता, त्यांनी आनंद ॲग्रो केअरचे बरेचसे प्रोडक्ट वापरलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी काय काय वापरले. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव अविनाश वाघज.
बर.
शेटफळ. Mobile number 9309537521.
बर, तर आपण बघू शकता साईज. तर आपण साईजसाठी काय वापरलेलं आहे?
साईजसाठी आपण हायब्रिड कॅल्शिओ, पुन्हा नेमॅटसाठी नेमोज आणि PSB, KSB.
बर, आणि अजून PSB आणि KMB वापरलेलं आहे.
KMB वापरले.
तुम्हाला कसं वाटतंय रिझल्ट वगैरे काय?
नाही, छान आहे रिझल्ट, एकदम चांगला आलाय.
बर.
हा.
अजून तुम्ही सर्व डाळिंब बागायतदारांना काय सांगणार बाबा?
नाही, अवश्य वापरा हे आनंद ॲग्रोचे प्रोडक्ट. छान आहे प्रोडक्ट.
आणि तेलकटसाठी पण आपण वापरले.
तेलकटसाठी पण वापरले, चांगला आहे प्रोडक्ट.
तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहात की यांनी तेलकटसाठी आपलं आनंद ॲग्रो केअरचं डॉक्टर बॅक्टोज डर्मस, डॉक्टर बॅक्टोज फ्लोरो आणि डॉक्टर बॅक्टोज बॅक्टस असे तिन्ही प्रोडक्ट वापरले आहेत. त्याचबरोबर हायब्रिड कॅल्शिओ, जे ऑक्साईड फॉर्ममधील 40% कॅल्शियम येतं, ते साईजसाठी यांनी वापरले आहेत. तुम्ही बघू शकता प्लॉटमध्ये की साईज, कलर, मालाची शायनिंग वगैरे कसे आहे. तर तुम्ही बघू शकता कसे साईज वगैरे आणि त्याची चमक, कलर वगैरे. तर आपला आज हार्वेस्टिंग चालू आहे, तर कसा दिलाय माल?
माल दिला 105 रुपये.
105 रुपये. तर सर्व शेतकरी बांधवांना एकच सांगतो की आनंद ॲग्रो केअरचे सर्व प्रोडक्ट हे क्वालिटी आहेत आणि ऑर्गेनिक आहेत सगळे. तर तुम्ही अवश्य एकदा वापरून पहा. आणि सर्व शेतकऱ्यांना काय सांगताल तुम्ही?
नाही नाही, अवश्य वापरा, एक नंबर रिझल्ट आहे. आनंद ॲग्रो.
धन्यवाद.
धन्यवाद.